AIMIMचे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन Owaisi Kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळेस हिंदुत्ववादी संघटनांनी ओवेसींना विरोध केला आहे. कोल्हापुरातील बागल चौक इथं त्यांच्या हस्ते MIMच्या जिल्हा शाखेचं उद्घाटन करण्यात येणार आहे. बागल चौक परिसरात सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आज संध्याकाळी 7 वाजता असदुद्दीन Owaisi यांची इचलकरंजी इथं जाहीर सभा होणार आहे. तर आपण बघतो हिंदुत्ववादी संघटनांचा ओवेसींच्या दौऱ्याला विरोध आहे आणि यावेळेस जिल्हा शाखेचं उद्घाटन करण्यासाठी Owaisi येत आहेत.
आहे. भारत देश तुमचा सगळ्यांचा आहे.
कोल्हापूरमध्ये आपण मदत केली,
भारत देश मध्ये आम्ही कुठेही जाऊ शकतो, सर्व देश आपल्या सर्वांचा आहे.
नाही पण सोलापूरमध्ये आपण मदत घेऊन गेला होता सकाळी, मात्र त्यावर आता टीका होत, त्यावर आता टीका होत, दिखाव्यापुरतं किट वाटप केलं गेलं.
काही कमीत कमी सरकारने तसा दिखावा तरी करा. सरकारची अपेक्षा आहे, सरकारने तसा दिखावा करा. आम्हाला जितकं शक्य जमलं आम्ही केलं.
अहिल्यानगरमध्ये I love Mohammed वरून वाद निर्माण झालेला आहे. धर्मगुरूचं नाव रस्त्यावर लिहिलं, मुस्लिम कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झालाय.
नाही, निंदनीय आहे. म्हणजे कोणत्याही धर्मगुरू, कोणत्याही समाजाचा असू द्या, कोणत्याही धर्माचा असू द्या, प्रॉफेट मोहम्मद आमच्यासाठी मुस्लिमांसाठी नाही आहे, ते सर्व समाजासाठी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.